नमस्कार. बुद्धिमत्ता स्कॉलरशिपसाठी तर मॅट हा पेपर NMMS आठवीसाठी आहे. दोन्ही ठिकाणी एकच घटक आहे जो सर्वांना यावा. तर पाचवी आणि आठवी जी मुलं स्पर्धा परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी बुद्धिमत्तेमध्ये, तर NMMS देणाऱ्या आठवीच्या मुलांसाठी मॅटमध्ये आणि स्कॉलरशिपसाठी बुद्धिमत्तेमध्ये जो महत्त्वाचा घटक आहे, ज्याच्यावर कंपल्सरी प्रश्न विचारला जातो, त्याचं नाव आहे इंग्रजी अक्षरमाला. तर आता एकदा इंग्रजी वर्णाक्षरं तुम्हाला सर्वांना येतात, मी जे सांगते ते शांतपणाने ऐका. इंग्रजी अक्षरमालेमध्ये असणाऱ्या अंकांवर विद्यार्थी म्हणून नेमकं तुमचं काम काय आहे यावर आता फोकस व्हा तुम्ही. सर्वांना इंग्रजी वर्णाक्षरं येतात. इंग्रजी वर्णाक्षरं एपासून सुरू होतात. ABCD सगळ्यांना येते पाहे. म्हणजे साधारणपणे ABCDतली जी 26 वर्णाक्षरं आहेत, शेवटचा तुमचा झेड असेल, इथपर्यंत तुम्हाला सगळ्यांना वर्णाक्षरं आहेत हे माहीत आहे. पण जेव्हा इंग्रजी वर्णमालेचं गणित येतं किंवा अक्षरमालेचं गणित येतं तेव्हा ध्यानात ठेवा, इंग्रजी अक्षरमालेमध्ये झेड या शब्दाचा वापर केला जात म्हणजे घेणारच नाही आपण त्याला. साधारणपणे आपण 25च इंग्रजी वर्णाक्षरावर काम करणार आहोत आणि ती इंग्रजी वर्णाक्षरं एकूण 26 वर्णाक्षरं आहेत. पहा, 26 इंग्रजीमधली वर्णाक्षरं आहेत, त्यांच्यापैकी झेड हे वर्णाक्षर मी वगळलेलं आहे, घेतलेलं नाही. तर झेड सोडल्यानंतर उरलेली जी 25 वर्णाक्षरं उरतील त्या 25 वर्णाक्षरावर आधारित मला स्कॉलरशिपला प्रश्न सोडवायचा आहे इंग्रजी अक्षरमाला या सदराखाली. तर सगळ्यांनी एकदम सोपा भाग आहे, कुणालाही जमेल असा आहे. तुम्हाला स्वतःला जो उजवा हात आहे तो उजवा हात तुमचा साधारण या दिशेला आहे, त्यामुळे आपल्याला उजवीकडे हा शब्द गणितात पाहिला तर तुमच्या उजव्या हातालाच काम करायचं आहे. आणि डावीकडे हा शब्द पाहिला तर साधारण फळ्यावर मी माझी सध्याची उजवी आणि डावी दिशा फळ्यावर लिहून ठेवलेली आहे. तुम्ही बसल्यावर तुमचा उजवा हात तुम्हाला माहीत आहे, म्हणजे उजवीकडे आणि डावीकडे अशा दोन शब्दांचा प्रयोग या अक्षरमालेच्या गणितात होतो, जे तुम्हाला माहीत असावं की तुमचा हात उजव्या आणि डाव्या दिशेला जसा आहे अगदी तसेच अक्षरमालेमध्ये काम केलं जातं. नीट लक्ष देऊन ऐका मी काय बोलते ते. मला 25 इंग्रजी वर्णाक्षरांना 5-5च्या गटात लिहायचं आहे, 5चा एक गट याप्रमाणे आता मी 25 इंग्रजी वर्णाक्षरं लिहिणार आहे. पहा, म्हणजे साधारणपणे तुम्हाला A B C D E या चार शब्दांचा एक गट येईल. पहा, नीट लक्ष देऊन पहा, मी गट वेगळे करून दाखवते म्हणजे तुमचं काम सोपं होईल अजून. A B C D आणि ई. परीक्षेत आपल्याला फार थोडा वेळ आहे, मिनटापेक्षाही कमी, त्यामुळे त्यावेळी वेग वाढेल तुमचा. आत्ता संकल्पना समजावून घेताना एकदम सोप्या पद्धतीने समजावून घ्या. सगळी वर्णाक्षरं माझ्या या फळ्यावर बसतील की नाही मला माहीत नाही, त्यामुळे मी थोडंसं फळ्याच्या जेवढ्या कडेपर्यंत जाऊन लिहून घ्यायचा प्रयत्न करते. साधारणपणे A B C D आणि ई अशी ही 5 इंग्रजी वर्णाक्षरांचा एक गट पाडला मी. पहिले 5 इंग्रजी वर्णाक्षरं मी लिहिलेले आहेत. पाच पाचचे आपण 5 गट पाडणार आहोत. त्यातला हा माझा पहिला गट आहे. इकडून आला ना तुम्ही तर ही आहे डावी दिशा. मी डावीकडून सुरुवात केलेली आहे. तर डावीकडून एचा नंबर, बीचा नंबर लिहायचा आहे आपल्याला. वरती पहा त्यांच्या डोक्यावर ए हे पहिलं, बी हे दुसरं, सी तिसरं, डी चौथं आणि ई पाचवं, असा डावीकडून त्यांचा क्रमांक आहे. जेव्हा मी उजवीकडून मोजायला सुरुवात करेल, म्हणजे उजवीकडून म्हणजे माझी दिशा ही इकडून येईल अशी, उजवीकडची दिशा ही आहे पहा, उजवीकडे असं जाणार आहात तुम्ही. त्यावेळी घेताना मात्र याचा नंबर शेवटचा ए म्हणून त्याचा नंबर येईल 25, एचा नंबर 25वा येईल, बीचा नंबर 24वा, हा 23वा, हा 22वा आणि हा 21वा येईल. एकदम सोपं आहे पहा. इकडून आलो की आपण 21, 22, 23, 24, 25, शेवटचं उजवीकडचं वर्णाक्षर ए, तर डावीकडून पहिलं इंग्रजी वर्णाक्षर ए आहे. म्हणजे 25 वर्णाक्षरं लिहिले तर तुम्हाला एकापासून सुरू करून 25पर्यंत जायचं आहे. आपण यांना नंतर नंबर देऊया म्हणजे तुमचा गोंधळ जरा कमी होईल. मी दुसरा टप्पा लिहिणार आहे A B C D E नंतर पुढचा टप्पा तुमचा ई झाल्यावर एफ, मग जी, मग एच, मग आय आणि मग जे, असा 5 जणांचा एक टप्पा येईल. हा माझा पुढचा गट आहे. ए बी सी डीतली ही 5 पुढची वर्णाक्षरं आणि अनुक्रमे त्यांचे नंबर आहेत. एफचा नंबर अर्थात 5 झाले म्हणजे इथं 6, हा 7वा, 8वा नंबर, 9वा आणि 10 असे नंबर येतील. पहा डावीकडून नंबर देत चाललो आहे आपण सध्या, त्यामुळे आता माझ्याकडे दोन गट सध्या मी लिहून काढलेले आहेत. A B C D E हा 5 जणांचा एक गट, ई एफ म्हणजे ई संपलाय पहिल्या गटात, मग F G H I J हा पुढच्या 5 जणांचा एक गट लिहिला आहे. जे झाल्यावर के, आपण एकदा सगळे लिहून काढूया वर्णाक्षर, नंतर नंबरिंग करूया. मी सगळी वर्णाक्षरं एकदा लिहिते. जे झाल्यावर येईल के, मग येईल एल, मग येईल एम, मग येईल एन, मग येईल ओ. हा 5 जणांचा एक गट. पुढे येईल पुढचा गट येईल, यातला पहिला येईल पी, ओ झाल्यावर पी येईल पहा, पी मग क्यू मग आर मग एस आणि टी हा पुढचा गट. P Q R S T. आता उरलेले जे आहेत वर्णाक्षरं ती लिहूया आपण. U V W x आणि वाय असे एकूण 5 गट पडलेले आहेत पहा. मी फळात थोडासा छोटा करते म्हणजे पाचही गट तुम्हाला पाहायला मिळतील एकाच वेळी. सगळ्यांनी नीट लक्ष देऊन पहा. याच्यापेक्षा फळा छोटा होत नाही माझं सध्या, त्याला मोड बसलाय काहीतरी, तो बारीक नाही होत. तर सध्या एवढंच लक्षात घ्या की मला हा एक गट आहे माझा पुढच्या पाचचा, हा एक गट आहे माझा पुढच्या पाचचा. आणि तुम्ही नीट वाचलं तर मी ABCD लिहिलेली फळ्यावर सगळ्यांना कळेल. शेवटचा गट 5 जणांचा हा आहे. आणि जर आपण नंबर द्यायलाच लागलो, क्रम द्यायला लागलो, एकाच रंगाने मी सगळे नंबर देते लाल रंगानं, तर तुमच्या ध्यानात येईल पहा. पहिले 5, मग हा 6वा, 7वा, 8वा, 9वा आणि 10वा अक्षर, 11, 12, 13, 14 आणि 15वा अक्षर, 16, 17, 18, 19 आणि 20वा अक्षर, 21, 22, 23, 24 आणि हे 25वा अक्षर. असे साधारण 5 5चे 5 गट बनवलेत मी, नीट लक्ष द्या पहा. आता यांना जेव्हा मी नंबर दिले, नंबर देताना मी डावीकडून नंबर दिलेले आहेत. आता मी उजवीकडून नंबर द्यायला लागले तर वाय माझा पहिला आहे, एक्स माझा दुसरा आहे, हा तिसरा, चौथा आणि 5 जणांचा हा एक गट, 6, 7, 8, 9 आणि 10. हा उजवीकडून नंबरिंग चालले माझं. 11, 12, 13, 14 आणि 15. पुढचे येतील 16, 17, 18, 19 आणि 20 नंबर आणि शेवटचा गट येईल 21, 22, 23, 24 आणि 25 नंबर. एकदा मी डावीकडून उजवीकडे गेले आणि एकदा मी उजवीकडून डावीकडे आले. तर पहा, सुरुवात एकाने झाली, शेवट 25नं. इथं शेवट 25नं झाला, सुरुवात एकानं झाली. असं उजवीकडून आणि डावीकडून ABCDतली जी वर्णाक्षरं आहेत वायपर्यंतची, ही वायपर्यंतची वर्णाक्षरं तुम्हाला अशी बोर्डवर तुमच्या पेपरच्या वेळी ही तयार ठेवायची आहेत, ज्या अनुषंगानं तुम्हाला पेपर सोडवायला अजिबात अडचण येणार नाही. म्हणजे पेपर सोडवण्यापूर्वी तुमच्याकडं ABCD वायपर्यंत लिहिलेली असावी आणि तुम्हाला अक्षरांचा नंबर पण कळावा आणि तुम्हाला हे पण कळलं पाहिजे की मी जे अंकांचे नंबर दिलेत 1 ते 25 ते एकदा डावीकडून एकदा उजवीकडून दिलेले.
सगळ्यांनी नीट लक्षात ठेवा, अक्षराच्या सुरुवातीपासून शेवटून मग समक्रमांक, विषम क्रमांक असे क्रमांक दिलेले आहेत पहा. सकाळीच मी तुम्हाला सम आणि विषम या संख्या शिकवलेल्या आहेत पहा. समक्रमांकावर असणारे कोण कोण, तर जे दोनाच्या पाढ्यात आहेत ते सगळे सम होतील पहा. म्हणजे समक्रमांक जर मी विचारला तुम्हाला, समक्रमांकावर कोण कोण आहे असा प्रश्न विचारला तर सम म्हणजे काय सकाळी शिकवले मी. सम म्हणजे ज्याला दोनाने भाग जातो, म्हणजे समक्रमांकावर 2 या जागेवर असणारा 4, मग 6, मग 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22 आणि 24 अशा जागेवर जे अंक आहेत ते सगळे समक्रमांकावर असणारे इंग्रजी वर्णाक्षर आहेत. आपण त्यांना जर लिहायला लागलो तर 2 नंबरला असणारा बी, 4 नंबरला असणारा डी, 6 नंबरचा एफ, 8 नंबरचा एच, 10 नंबरचा जे, 12 नंबरचा एल, कळतंय का पहा, 14 नंबरचा एन, 16 नंबरचा पी, 18 नंबरचा आर, 20 नंबरचा टी, 22 नंबरचा व्ही आणि 24 नंबरचा एक्स. या इंग्रजी वर्णाक्षरांना समक्रमांकाची इंग्रजी वर्णाक्षरं असं म्हणतात. बी, डी, एफ म्हणजे एकाड एक घेतलेत पहा मी. ए बी सी डीतले मी बरोबर निम्मे वर्णाक्षरं इथं उचललेत, जे 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22 आणि 24 या जागेवर आहेत. त्यांना समक्रमांक असणारे इंग्रजी वर्णाक्षर असं म्हणतात. मी जेव्हा विषम क्रमांकाचा विचार करेल आणि विषम क्रमांकावर काम करेल तेव्हा विषम क्रमांकावर पण तुम्हाला काम करता येणं अपेक्षित आहे. विषम क्रमांकावरची जी वर्णाक्षरं आहेत ती आहेत, विषम म्हणजे दोनाने भाग न जाणाऱ्या 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23 आणि 25. एक अंक इथं जादा येईल पहा, एक जण जादा येईल इथं, कारण एकाने सुरुवात होऊन 25ने शेवट झाला आहे, त्यामुळं एक इंग्रजी वर्णाक्षर इथं जादा येईल आणि एक वरती कमी आलेलं आहे. तर आता नंबर द्यायला लागलो ना आपण, तर तुमच्या लगेच ध्यानात येईल की साधारण 1 नंबरला कोण आहे, 2 नंबरला कोण आहे, 3 नंबरला कोण आहे असं वाचलं तुम्ही तर तुमच्या ध्यानात येईल की 1 नंबरचा ए, 3 नंबरचा सी, 5 नंबरचा ई, 7 नंबरचा जी, 9 नंबरचा आय, 11 नंबरचा के, 13 नंबरचा एम, 15 नंबरचा ओ, 17 नंबरचा क्यू, 19 नंबरचा एस, यू हा 21 स्थानी, 23 स्थानी असणारा डब्ल्यू आणि 25 म्हणजे शेवटच्या स्थानचा वाय. हे जे इंग्रजी वर्णाक्षरं मी लिहिलेत हे लाल अक्षराने लिहिलेली इंग्रजी वर्णाक्षरं समक्रमांकाची, तर हिरव्या रंगाने लिहिलेली इंग्रजी वर्णाक्षरं ही विषम क्रमांकाची इंग्रजी वर्णाक्षरं आहेत. आपल्याला समक्रमांकावर असणारे इंग्रजी वर्णाक्षरं, विषम क्रमांकावर असणारे इंग्रजी वर्णाक्षरं, त्याचबरोबर वर्गसंख्या मी कसं विभागणी करते पहा. वर्गसंख्येच्या जागेवर असणारी इंग्रजी वर्णाक्षरं कोणती? वर्गसंख्या स्थानी असणारी विषम संख्या पहिल्याच्यात पहा. वर्गस्थानी असणारे अक्षर. तर वर्ग म्हणजे काय तुम्हाला कळावं. आपल्याला 25 पर्यंतचे वर्ग लिहिता आले पाहिजेत. 25 पर्यंत पहिला वर्ग आहे 1, एकाचा वर्ग 1, दोनाचा वर्ग 4, तीनाचा वर्ग 9, चाराचा वर्ग 16 आणि पाचाचा वर्ग 25. या स्थानावर जे इंग्रजी वर्णाक्षरं येतील मुलांनो, त्यांना वर्गस्थानी येणारी इंग्रजी वर्णाक्षर असं म्हटलं जातं. आणि तुम्ही बारीक विचार केला नीट तर तुम्हाला तर लगेच कळेल की वर्गस्थानी कोण कोण आहे. तुम्ही विचार केला हा की तुम्हाला तुमची उत्तरं सापडतील. साधारण 1 या स्थानावर असणारा ए, 4 या स्थानावर असणारा डी, 9 या स्थानावर असणारा आय, 16 या स्थानावर असणारा पी आणि 25 स्थानावर असणारा वाय यांना वर्गस्थानी असणारी इंग्रजी वर्णाक्षरं असं म्हणतात. एकदम सोपं आहे, अजिबात गडबडू नका. गणित चांगलं कळालं की मग बुद्धिमत्ता चांगली येते असं म्हणतात आणि हे नक्की आहे. तुम्हाला आता ते डोक्यात धरूनच चालायचं आहे. या अतिरिक्त तुम्हाला मूळ स्थानचे अनुक्रमांक, मूळ स्थानचे, सकाळीच मी मूळ पण शिकवलेले, मला माहिती आहे की आता काय आलं पाहिजे तुम्हाला. मूळ स्थानचे अक्षर कोणकोणती यांचा विचार केला तर 1 ते 25मध्ये कोणते मूळ अंक आहेत हे तुला सांगता आलं पाहिजे. 1 मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, त्यामुळे पहिली मूळ संख्या आहे 2, दुसरी आहे 3, मग आहे 5, पुढे आहे 7, मग 11 आहे, 13 आहे, मग 17 आहे, 19 आहे, 23 आहे. या संख्यांना मूळ संख्या असं म्हणतात. म्हणजे 1 ही मूळ किंवा संयुक्त नाही पहा, 2 ही मूळ संख्या आहे, 3 मुळे, 4 हा समअंक आहे तो घ्यायचा नाही, मग 5 घ्यायचा, 6ला 2ने भाग जातो मग 7ने घ्यायचा. मूळ म्हणजे कशानेच भाग न जाणाऱ्या संख्या. मग 8ला भाग जातोय, 9ला जातोय, 10ला जातोय, 11 घ्यायचा, 12ला भाग जातोय, 13 घ्यायचा, 14, 15, 16ला भाग जातोय मग 17, 18ला भाग जातो मग 19, 20, 21, 22 यांना भाग जातो मग 23 आणि 24, 25 यांना भाग जातो. त्यामुळं मूळस्थानी असणारे इंग्रजी वर्णाक्षरं तुमचे आहेत 2 नंबरला असणारा बी, 3 नंबरला असणारा सी, 5 नंबरला असणारा ई, 7 नंबरला असणारा जी, 11 नंबरचा के, कळतंय का पहा, 13 नंबरचा एम, 17 नंबरला असणारा क्यू, 19 नंबरचा एस आणि 23 नंबरला असणारा डब्ल्यू. ही सगळे इंग्रजी वर्णाक्षरं मूळस्थानी असणारी इंग्रजी वर्णाक्षरं आहेत. मूळ जागेवर येणारी ही इंग्रजी वर्णाक्षरं आहेत ज्यांच्याशी संबंधित प्रश्न विचारला जातो पहा.
या अतिरिक्त बेरीज करणं, वजाबाकी करणं, गुणाकार करणं, नंतर अर्थपूर्ण शब्द बनवणं यासारखे अनेक भाग तुमच्या या प्रश्नावर आधारित येणार आहेत. सगळ्यांनी नीट ऐका, एकदम शांतपणे समजावून घ्या की मला इंग्रजी warnmala यावी किंवा अक्षरमाला यावी असं वाटत असेल तर ही वर्ण किंवा अक्षरमाला शिकताना मला पाच पाचचे गट करणं, डावीकडून उजवीकडून नंबर देणं, नंतर समक्रमांकावर कोणते आहेत, विषम क्रमांकावर कोणते आहेत, वर्गस्थानी कोणते आहेत आणि मूळस्थानी कोणते आहेत त्यांचा भेद करता येणं अपेक्षित आहे. हे एकदा का चांगलं आलं की मला असं वाटतं की आपण इंग्रजी warnmala किंवा अक्षरमाला शिकायला सुरुवात करायला तयार आहोत. अजून आपल्याला बेसिक कन्सेप्ट या सगळ्या येणं अपेक्षित आहे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ चांगला पहा. पुढचे व्हिडिओ तुम्हाला मनानेच तुमच्या ग्रुपवर येऊन पडतील, म्हणजे तुमच्या स्वतःला दिसतील. जर तुम्ही आलेल्या व्हिडिओला लाईक केलं, हा चॅनल सबस्क्राईब केला तर तुम्हाला मी यूट्यूबवर टाकणार आहे आता हा व्हिडिओ. तो चॅनल जर सबस्क्राईब करून ठेवला तर सगळे व्हिडिओ तुम्हाला आपोआप येऊन पडतील. त्यामुळे तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा. आवडला तुम्हाला तर तुम्ही, नाही समजलं तर परत पहा. यात काय लिहून दिलं आहे ते एकदा नीट वाचा, वहीवर लिहून घ्या, म्हणजे आपल्याला पुढची उदाहरणं सोडवायला मजा येणार आहे.